रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंती सोहळ्यानिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर स्वायत्त येथे आर्टिफॅक्ट एक्झिबिशनचे आयोजन बुधवार दिनांक 24 रोजी महाविद्यालयाच्या आवारात करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन रयत शिक्षण संस्था साताराचे चेअरमन चंद्रकांत दळवी, रयत शिक्षण संस्था सातारा मध्य विभागाचे चेअरमन संजीव पाटील यांच्या हस्ते झाले. या उद्घाटन प्रसंगी प्राचार्य डॉक्टर DJ Salunkhe, प्राचार्य डॉक्टर मधुसूदन बचुटे, कर्मवीर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BS Balwant, सर्व विद्याशाखांचे उपप्राचार्य, अधिष्ठाता उपस्थित होते. या एक्झिबिशनमध्ये महाविद्यालयातील विविध विभागातील एकूण 167 विद्यार्थी सहभागी झाले होते. भारतीय परंपरा, रूढी, जुन्या काळातील गोष्टी, वैज्ञानिक साधने यांची माहिती नवीन पिढीला व्हावी हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. या एक्झिबिशनविषयी अधिक माहिती देताना आर्टिफॅक्टच्या चेअरमन प्राध्यापक डॉक्टर नेहा देसाई म्हणाल्या.
नमस्कार, मी डॉक्टर नेहा देसाई, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर येथे रसायनशास्त्र विभागात असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. आज कर्मवीर जयंतीचा मुख्य समारंभ आहे. या समारंभाच्या निमित्ताने आम्ही आर्टिफॅक्ट एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेलं आहे. आर्टिफॅक्ट एक्झिबिशनमध्ये सर्व UG आणि PGचे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. टोटल आम्हाला 85 एंट्रीज सिनियर कॉलेजमधनं आणि 16 एंट्रीज ह्या ज्युनियर विभागातनं मिळालेल्या आहेत आणि त्याचे मॉडेल आणि पोस्टर्स आत्ता आम्ही प्रेझेंट करतो आहे. IKS Indian knowledge सिस्टीमच्या रिलेव्हन्सनुसार सर्वांना त्याची माहिती व्हावी आणि NEP 2020 नुसार IKSची माहिती व्हावी या अनुषंगाने आपलं जुनं कल्चर सर्वांना माहीत व्हावं या अनुषंगाने आम्ही आर्टिफॅक्ट एक्झिबिशन दरवर्षी कर्मवीर जयंतीच्या निमित्ताने ऑर्गनाईज करत असतो. धन्यवाद.
यावेळी विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाविषयी आपले अनुभव व्यक्त केले. शिबिरात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी आपली प्रतिक्रिया दिली. पाहूया विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया.
मी सुजाता पांडुरंग जाधव. ही सोलर सिस्टीमचा प्रोजेक्ट आर्टिफॅक्ट आहे. सूर्य आणि पृथ्वी, पृथ्वी स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरते, त्याला परिभ्रमण म्हणतात. त्याला 365 दिवस लागतात. आणि हा चंद्र आहे, चंद्राची एक बाजू नेहमी प्रकाशित असते. पृथ्वी स्वतःभोवती फिरते, त्यामुळे पृथ्वीवर दिवस आणि रात्र होतात. हा बुध आहे आणि हा शुक्र. बुध हा ग्रह पृथ्वी सूर्यापासून खूप जवळ आहे आणि तो खूप उष्ण असतो.
ही आपल्या भारताची संसद आहे. भारताचे नवे संसद भवन हे देशाच्या लोकशाहीला इतिहासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा मानला जातो. 28 मे 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवीन संसद भवनाचे उद्घाटन झाले. हे भवन सेंट्रल व्हिस्टा पुनर्विकास प्रकल्पाचा मुख्य भाग आहे. भारत जगातील सर्वात मोठा लोकशाही राष्ट्र आहे. येथे संसदीय लोकशाही पद्धती अस्तित्वात आहे. संसद हे लोकशाहीचे केंद्र मानले जाते. जुने संसद भवन हे जानेवारी 2027 मध्ये उघडण्यात आले आणि ब्रिटिश वस्तुविशारद एडविन लुटियन्स आणि हेबर्ट बेकर यांनी त्याची रचना केली होती. 1927 मध्ये बांधण्यात आलेले जुने संसद भवन हे दीर्घकाळ भारतीय लोकशाही कार्यरत केंद्र राहिले. मात्र वाढती लोकसंख्या, संसद रस्त्यांनी संसदेची सदस्यांची वाढती संख्या आणि आधुनिक तंत्रज्ञानाची गरज लक्षात घेता नवीन संसद भवनाची उभारणी ही काळाची गरज ठरली. जुन्या इमारतीच्या जुन्यापणा आणि जागेच्या अडचणीमुळे 2010च्या दशकात विद्यमान संस्कृतीच्या जागी नवीन संसद भवन बांधण्याचा प्रस्ताव समोर आला. 2012 मध्ये तत्कालीन लोकसभा अध्यक्ष मीरा कुमार यांनी सध्याच्या इमारतीला पर्याय सुचवण्यासाठी एक समिती स्थापन केली होती. 2019 मध्ये भारत सरकारने सेंट्रल विटा पुनर्विकास प्रकल्प सुरू केला. नवीन इमारती रचना आर्किटेक्ट बिमल पटेल यांनी केला. भारतीय संसद भवन हे 28 मे 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या नवीन संसद भवनाचे उद्घाटन झाले.